सर, तुम्ही महावितरण कार्यालयासमोर परळी वैजनाथ या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहात. काय कारण आहे? काय हे शेवटचं टोक तुम्ही घेतलेलं आहे? काय शो शेवटच्या टोकाची भूमिका काय घेतलेली आहे तुम्ही?
मी एकनाथ कराड, राहणार सोमेश्वर नगर. सोमेश्वर नगर या ठिकाणी नव्यानंच आता मीटर बदली झालेली आहे. तर माझं स्वतःचं मीटर हे दोन वेळेस बदललं या दोन वर्षामध्ये. माझ्या गल्लीमध्ये काही लोकांचे मीटर बदलले गेले, काही लोकांचे मीटर बदलले नाहीत. त्यातली त्यात जे मीटर बदलले गेले त्याची मी अशी तक्रार दिली होती की बाबा मागची रिडिंग मला स्कॅन करून टाका, परंतु मी बाहेरगावी असल्यामुळे त्यांना स्कॅन करून न टाकता त्यांना मला असं विचारलं की तुम्ही मला दोन एक हजार रुपये दिले तर मी रिडिंग कमी करतो. परंतु मी बाहेर असल्यामुळं आणि माझ्या मनाला ती गोष्ट न पटल्यामुळं मी त्याला ते पैसे वगैरे पूर्तता करू शकलो नाही. आणि बिल पाहिलं तर पाच हजार रुपये आलं. मला चौतीस वर्षामध्ये असं अचानक पाच हजारापर्यंत बिल कधी आलेलं नाही,
फक्त एका महिन्याचं पाच हजार आलं.
एका महिन्यात.
सर, आणखी काय सांगायचं आहे? तुमच्या रेग्युलर रिडिंग चेक केल्या जातात का घरी येऊन?
तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की रिडिंग करण्यासाठी अधिकृत माणूस त्यांचा कोणीच नाही, ते एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये असा आहे की ज्या ठिकाणी आम्हाला मीटर हवं होतं मोंढ्यामध्ये, एक वर्षापासून आम्ही मीटरची मागणी करतोय मेडिकलच्या दुकानामध्ये, परंतु मीटर बसविलं गेलं नाही. आम्ही त्या ऑफिसला वारंवार चकरा मारल्या, दोन तीन वेळेस त्यांना लेखी दिलं आणि तोंडीही सांगितलं, परंतु मला मीटर मिळालं नाही.
आता तुमची भूमिका काय आहे? तुम्ही उपोषणास बसलेला आहात, तुमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत.
माझी महत्त्वाची मागणी हीच आहे की माझं तीन महिन्याच्या सरासरीनं घरचं मीटरचं बिल त्यांनी तयार करून द्यावं. त्याचसोबतच माझं जे मोंढ्यामध्ये मेडिकलचं दुकान आहे त्या ठिकाणी एक वर्षापासून आम्हाला लमसम बिल दोन एक हजार रुपयापर्यंत दिलं जातं, तिथं अचानक तेरा हजार रुपये बिल दिलं गेलं आणि मीटरही बसवलं नाही. मग एकाच महिन्यामध्ये ह्या अचानक घटना कशा घडल्या, म्हणून मी या ठिकाणी उपोषणा बसलोय. त्यातली त्यात तात्कालिक कारण असं घडलं की त्या सोमेश्वर नगरचा जो गुप्ते नावाचा वायरमन आहे त्याने मी मीटर कट करायला आलो, म्हणजे तुमचं कनेक्शन कट करायला आलो असं सांगितलं. खरं तर त्या दिवशी दोन दिवसांना माझ्या घरामध्ये लग्न होतं आणि मी त्याला विनंती केली की तू मी चौतीस वर्षाचं रेकॉर्ड होत माझं बिल भरलेलं, असं अचानक कट करू नको. आणि मग तो सांगायला की माझ्या वेतनावर आलंय, मला काय देणं घेणं नाही. मी सांगितलं असं नसतं चालत. लागलीच त्याला रिक्वेस्ट केल्यानंतर तो थोडा थांबला. थांबल्यानंतर आम्ही लग्न करून परत आल्यावर सत्यनारायणाच्या दिवशी पुन्हा आणखीन फोन केला की तुमचं झाला का मोकळा झाला, मी कट करायला आलो. तर मी डायरेक्ट ऑफिसमध्ये येऊन उपोषणाची नोटीस दिली, कारण माझ्या लक्षात आलं की आता उपयोग नसतं आपली, म्हणजे थोडक्यात अवमानना चालू असेल तर आपण उपोषणाला बसल्याशिवाय उपयोग नाही. आणि रियालिटी अशी आहे परळीमध्ये की मागणी करणाऱ्याला मीटर मिळत नाही, परंतु जे सामान्य ग्राहक आहेत रोजची रोज भर म्हणजे महिन्याची महिना भरतात भरणा, त्यांचे मीटर बदलले चालले. जे दांडगे लोक आहेत गल्लोगल्ली त्यांचे मीटर बदलले जात नाही. त्यांच्याकडे हे वायरमॅन लोक दटावून पैसा मागत नाहीत, त्यांना फोन सुद्धा करू शकत नाही. हे विरोधाभास आहे.
तुम्ही महावितरणच्या अधिकाऱ्याला, वरिष्ठाकडे तक्रार केली का?
महावितरणच्या वरिष्ठाकडे मी तक्रार दिलेली आहे.
काय म्हणणं आलं त्यांच्याकडून, काय रिॲक्शन आली तुम्हाला?
त्यांनी त्यांनी अद्यापही उत्तर कुठलं दिलेलं नाही. याही कार्यालयाने अद्याप उत्तर कुणी दिलेलं नाही.
उपोषणाची पूर्व कल्पना त्यांना तुम्ही दिलेली आहे.
उपोषणाच्या कल्पना दिलेल्या आहेत, मी लेखी स्वरूपात दिलेल्या आहेत.
तर पुढील आता काय असेल तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आता साहेब ज्या पद्धतीनं म्हणजे हँडल करतील त्या पद्धतीनं माझी तयारी आहे. माझं म्हणणं आहे किंवा मला तीन महिन्याचे इन अँड ॲव्हरेजमध्ये बिल देण्यात यावं घरचं, त्याचबरोबर माझ्या मेडिकलचं बिलसुद्धा मोंढ्यातलं ते सुद्धा बिल त्यांनी पाठीमागे ज्या पद्धतीनं दिलं गेलं आहे ते तीन महिन्याचे सरासरी करून मला बिल देण्यात यावं दोन्ही ठिकाणचं.
तुम्ही रेग्युलर बिल भरता, पण तुमच्या बाबतीत अशी घटना घडलेली आहे.
हो, अशी घटना घडलेली म्हणून मला उपोषणाची वेळ आलेली.